नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण उद्यासाठीचं आणि त्याचबरोबर ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट ओव्हरऑल साईडवेज होतं, त्याच्यानंतर दुपारनंतर थोडीफार मोमेंटम बघायला मिळेल वरच्या दिशेने. थोडक्यात काय सांगू शकतो, एक चांगलं स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न करते, लक्षात घ्या. परंतु हा थोडाफार जो गॅप होता, या गॅप जिथून जवळपास घेतला होता, जवळपास आपण म्हणू शकतो 51,700, सर्व जवळपास 51,800ची लेवल ओव्हरऑल पकडूया. ज्या लेवलच्या आसपास तिथे गॅप अप झालं होतं त्याच रेंजच्या आसपास आज सपोर्ट घेतला दिवसभर आणि त्याच्यानंतर तो एक बाउन्स बघायला मिळाला. लेवल तोडण्याचा पूर्णपणे प्रयत्न होता ह्या गॅप भरण्यासाठी, परंतु तो काही यशस्वी ठरलेला नाही आहे. सो आता उद्यासाठीचा विषय आपण कसा करू शकतो? उद्या सिम्पल विषय आहे. मार्केट ओपनिंगवरती जर जवळपास मार्केट 52,200च्या वरती ओपन झाला झाल्या होल्ड करत असेल ह्या 52,200च्या वरती डेफिनेटली कॉल बाय करा. 52,300, 52,400, 52,500पर्यंत मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु 52,500 ही जी रेंज आहे इथे प्रॉफिट बुक करायला शिका. गॅप अप झाला मार्केट अपेक्षित होऊ शकतं, गॅप अप 100-200 पॉईंट झालं तर परत थोडाफार खाली फॉल होऊ शकतो, लक्षात घ्या. मग परत एकदा ह्या थोड्याफार लेवल्स टेस्ट करताना मार्केट बघायला मिळू शकतो आणि त्या अकॉर्डिंग तुम्ही प्लॅन करू शकता. किंवा जर गॅप अप 100-200 पॉईंट जर जरा थोडाफार परत खाली येत असेल तर डेफिनेटली पहिल्या कॅन्डल जिथे ओपन होईल तिथून जसं मार्केट खाली येईल, ज्या कॅन्डलवरती होईल त्या कॅन्डलच्या वरती SL टाका आणि त्याच कॅन्डलच्या एका फ्लोमध्ये 50-60 पॉईंट किंवा 70-80 पॉईंट काढण्याचा प्रयत्न करू शकता. मग <coughs> प्राईस ॲक्शननुसार ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. सिम्पल अनालिसिस आहे. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे मार्केटचा विषय असा आहे की ही जी रेंज आहे ही सध्या चांगली रिजेक्शन होती, ज्याच्या आतमध्येच जवळपास क्लोज दिला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो आता रेंज बाउंड ओपन होऊन जर थेट जात असेल साईड ओपन होऊन तर 52,200 मगाशी जसं म्हटलं असं आरामात मोमेंटम वरच्या दिशेने एक चालू करू शकते. परंतु इथून जर खाली आलं तर परत एकदा 52,000च्या आसपास इथे कुठेतरी ह्या सपोर्ट जर तुटला तर परत मार्केट 51,900 ते 51,800पर्यंत बघायला मिळू शकतं. पण ह्यावेळी जर खाली आलं तर लक्षात घ्या, ही जी लेवलला जिथे सपोर्ट घेतला होता ना ती लेवल तोडण्याची शक्यता आहे. मार्केट परत एकदा खालच्या दिशेने जो गॅप जो आता आपण बघितला तो गॅप भरण्याची शक्यता आहे, ती पण बँक निफ्टी लक्षात घ्या. आता निफ्टीचा विचार करूया, मार्केट तयार आहे का थोडक्यात कशासाठी, एक नवीन ट्रेंड रिव्हर्सल करण्यासाठी. ओव्हरऑल सरळ साधा विषय आहे, आपण अनालिसिसकडे जाऊया. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, एक जवळपास अशी आपली ट्रेंड लाईन होती, जवळपास आपली ती ही झाली जस्ट सेकंड, अशी आपली एक ट्रेंड लाईन होती. ही ट्रेंड लाईन इथे ब्रेकआउट झाली, हा रिटेस्ट होता आणि आत्ता हा परत वर जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे एक चांगला पॉझिटिव्ह अँड पॅटर्न बनवण्याचा प्रयत्न करतोय मार्केटमध्ये. आणि हा जो आहे हा एक प्राइस ॲक्शन पॅटर्न आहे, पॉवरफुल पॅटर्न आहे ब्रेकआउटसाठी, हे लक्षात घ्या. जवळपास आजच्या दिवसाची कॅन्डल बघितलं तर बघा एक चांगली बुलिश कॅन्डल बघायला मिळते. सो आपण उद्या काय एक्सपेक्ट करू शकतो, निफ्टीकडून घडामोडी जास्त एक्सपेक्टेड आहेत as compare to bank Nifty, हे लक्षात घ्या. सो आपण विचार करू शकतो बाईंगसाठी, आणि बाईंग रेंज जी आहे ती म्हणजे आपली असताना लाल लाईनच्या बाहेर 24,350च्या वरती होल्ड करताच बाय करा, किंवा गॅप ओपन झालं आणि 24,350च्या वरती होल्ड करत असेल लाल लाईनच्या वरती तर पहिली कॅन्डल टिकू द्या, होल्ड करू द्यात, आणि जसा त्या कॅन्डलचा हा पुढची कॅन्डल तुटेल डेफिनेटली बाय करू शकता वरच्या दिशेने, हे मित्रांनो लक्षात घ्या. परंतु जर रेंज बाउंड साईडवेज ओपन झालं, लक्षात घ्या ओपन साईडवर जाऊन खाली आला तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो 24,250च्या खाली आणि आपण म्हणू शकतो थोडाफार आपण फ्रीली सेल करू शकतो 24,200च्या खाली, जसं होल्ड करतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, कारण कसं आहे, ही जर रेंज आहे वरच्या दिशेने एक थोडीफार रिजेक्शन झोन आहे या लेवलच्या आसपास, हे लक्षात घ्यायच्या आधी सुद्धा घेतलं होतं, आता सुद्धा त्या रिजेक्शनला ते घेण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतो. आणि जर साईडवेज ओपन पहिल्या 15 मिनिटातच लेवल त्यांनी तोडली, कोणती 24,350, मग त्याच्याकडे तुम्ही बिंदास वरच्या दिशेने बाईंग रेंजसाठी जाऊ शकता. सिम्पल अनालिसिस समजली आहे का सांगा, समजली असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, खूप कमी आपले व्ह्यूज आहेत, सर्व मराठी माणसांपर्यंत तुम्ही डेफिनेटली पोहोचवत नाहीत, पूर्ण व्हिडिओ खरंच बघत नाही आहेत, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. सर्व काही फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तो डेफिनेटली तुम्ही अजून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इथं तुमची मी रजा घेतोय, ठीक आहे. समजली स्ट्रॅटेजी उद्यासाठीची तर डेफिनेटली सबस्क्राईबसुद्धा करा. इथं तुमची रजा घेतोय आता, धन्यवाद.